सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर सुरू असलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक डीएड पदवीधारक बेरोजगार संघटनेचं आंदोलन अखेर दहा दिवसांनी तुर्तास स्थगित झालंय. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत मुंबई येथील बैठकीत सकारात्मक निर्णय झाला. या निर्णयामुळे आपले सर्व प्रश्न सुटणार असल्याचा विश्वास व्यक्त करत हे आंदोलन स्थगित करत असल्याचं डीएड बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष विजय फाले यांनी सांगितलंय.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असताना मला एवढंच सांगू इच्छितो की आज हा केवळ निर्णय सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर या निर्णयाने अख्ख्या महाराष्ट्राचं, संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी जे काही डीएड पदविका धारक आहेत त्यांचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळे आज जे काही नेतृत्वाने, ज्या काही तळमळीनं या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा डीएड बेरोजगार संघर्ष समिती आणि त्यांचे सगळे स-, सदस्य पदाधिकारी या ठिकाणी वावरलेत, त्यामुळे आज खऱ्या अर्थानं जी काही आम्ही पदविका घेतली होती, आम्ही सांगत होतो बारा वर्ष भरती झाली नाही, आम्हाला कुठेतरी संधी द्या, आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री यांनी जो काही ऐतिहासिक निर्णय घेतला, खरंच आम्ही मनापासून त्या निर्णयाचं स्वागत करतो. आज आंदोलनस्थळी या ठिकाणी सुनील दुबळे साहेब या ठिकाणी आणि त्यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी उपस्थित झालं आणि त्यांनी आमच्या पूर्ण टीमला, पूर्ण सदस्यांना मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाअंती त्या ठिकाणी सर्व मताने आमचे जे डीएड बेरोजगार संघर्ष समितीने आता असा निर्णय घेतलाय, शिक्षण मंत्री या जिल्ह्याचे त्या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री, आम्ही त्याचा आदर राखत, आम्ही त्यांच्या शब्दाला त्या ठिकाणी मान राखत आज आम्ही हे जे काही आंदोलन दहा दिवसाचं होतं ते त्या ठिकाणी तुर्तास मागे घेतो, असं त्या ठिकाणी मी ग्वाही देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.